कुंभ राशी जुलै महिना तुमच्या आयुष्यात होणार मोठा स्फोट, सावधान, या दोन घटना घडणारच. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या जातकांसाठी जुलै दोन हजार पंचवीसचा हा महिना म्हणजे एक प्रकारचा विचित्रच आणि प्रभावशाली वळण लावणारा काळ असणार आहे. या महिन्यात ग्रहांची स्थिती अशी एक स्थिती तयार होते जे तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकते. हे फक्त एक महत्त्वाची संधी नसून ब्रह्मांडाकडून तुमच्यासाठी उघडलेला दरवाजा आहे. पण त्या दरवाजापलीकडे काय आहे हे समजून घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. नंबर एक, दहा जुलै दोन हजार पंचवीस आत्मविश्वासाचा. या दिवशी कुंभ राशींच्या चौथ्या घरात मंगळ विराजमान असेल तर अष्टम स्थानात राहू बाराव्या स्थानात येत आहे आणि नवव्या स्थानात शून्य असेल तर त्यात तुम्ही विजयी होणार आहात. कारण काय घडेल तर तुम्हाला जनक काही गोष्टींचा सत्य समजे समजेल, जसं की तुमच्या विरोधात कोणीतरी कट रचला होता किंवा कोणीतरी तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करत होता. कोणीतरी तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहे. जुना वाद, काही नुकसान झालेलं आहे, तुमच्या बाजूने मिळणार आहे त्यांचा. आता त्यांचा परिणाम काय होईल तर तुमचा आत्मविश्वास परत येईल. आत्तापर्यंत तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांच्यावर तुम्ही आता सहसा निर्णय घेऊ शकता. मनात एक प्रकारचा विजयाचा भाग निर्माण होईल. तुम्ही स्वतःला मी काहीही करू शकतो या अवस्थेपर्यंत घेऊन जाल. आता जीवनात बदल व सामाजिक सन्मान वाढेल. तुमचे गरज आत्मविश्वास संपेल. तुम्ही पूर्वीचे अपयश विसरून नवीन सुरुवात करण्याची ताकद तुमच्यामध्ये आता असणार आहे. आता काही उपाय आहेत, हे उपाय आपण आता बघणार आहोत. नंबर एक, पहिला उपाय आहे जो आहे तो शनिवारी तुम्हाला काळ्या कपड्याचं दान करायचं आहे, जेणेकरून तुमचा प्रभाव तुमच्यावर विशेषतः म्हणजे शनिमंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला शनिवारी म्हणायचा आहे. या लोकांनी तुमचं वाईट केलं त्यांच्याबद्दल क्षमा ठेवा, कारण ब्रह्मांड त्यांना उत्तर देणारच आहे. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आर्थिक मोठा निर्णय. ग्रहस्थिती या दिवशी गुरु, शुक्र आणि शुक्र बुध हे तीन ग्रह तुमच्या धनस्थानात म्हणजेच तुमच्या घरात एकत्र येतील. मंगळ नवम भावातून दृष्टी देत असल्यामुळे हे भाग्यदायक आर्थिक संकट, आर्थिक संयोग आहे. आता काय करेल, तुमच्यासाठी एखादी मोठी आर्थिक संधी उभी राहील, जसे की नोकरीत बढती, व्यवसायात मालमत्तेचा वाद तुमच्या बाजूने निकाल निघेल. आर्थिक स्थैर्य आणि पुढील काही वर्षाचे भविष्य व चुकीचा निर्णय घेतल्यास पश्चाताप सुद्धा होऊ शकतो. म्हणूनच शांतपणे विचार करा, निर्णय घ्या. तुम्हाला एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागेल, पण शंका असल्यास योग्य मार्गदर्शन नक्की घ्या. तुमचे जीवन यात्रेतील वळणाची वेळ ही योग्य दिशेने वळवण्यासाठी तुम्ही स्वच्छ आहात का? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.